नमस्कार. तर आजच्याला मस्त असं मामांनी निरा नदीचं मासा आणल्या तर चालली माझी तयारी बनवायची. तर चांगलं ज्वारीच्या पिठाचं पाणी केलं, पीठ टाकून त्याच्यावर घेतलं ज्वारीचं आणि मग नळावर मस्त धुवून आणलं मी चकाचक दोन तीन पाण्याने. आता त्याला हळद, मीठ आणि कोकमचा आगर लावून घेणार आहे. आता ह्याच्यात हळद मी चांगली चमच्याभर टाकली. हे मासं दीड किलो आणल्यात आहे मामांनी. आणि मीठ बी चांगलं बरंसं टाकलं एक चमचा. हे कोकमचा आगळ आहे तर सगळा त्या माशा वतून चोळून घेणार आहे. अर्ध लिंबू आहे ते पण याच्यावर पिळून घेणार आहे.
अगदी दादाने मस्त बाकी आहे. नीरा नदीचं मासा आणली ते. तर आईन दादा बाजाराला गेली होती आणि मग येता येता त्यांनी हे मासा आणलं. तर इकडं नीरा नदी मोठी आहे आणि मग त्या नदीचं मासं नीरा गावामध्ये विकायला येतात आणि मग लोक घेतात तिथं मच्छी मार्केटच आहे.
ह्याचा म्हणजे मी आता रसा पण बनवणार आहे आणि आपलं सुक्क तळून पण घेणार आहे. आता चांगला हळद, मीठ, लिंबू आणि कोकमचा आगर मस्त त्याला चोळून घेतला. आता पंधरा मिनिटं असंच मुरून देणार आहे, तवर दुसरी तयारी करून घेणार आहे. आता हे लसणाची ना आल्याची कोथमिरीची पेस्ट करून घेणार आहे मी. हे कोथमीर आहे,
कोथमीर लयच भारी भेटली, कुठं होती?
हा मामांनीच आणली, आत्याने मामांनी.
माझं ना
हम्म. वावरातली आता लावली रोपात, हाय बारीक बारीक. त्याला बी जरा आजीने औषध मारलं होतं तणनाशक, त्याच्यामुळं.
टाकी लयच भारी मारून घेतली रे बाणाई.
हा आपल्या घराच्या फरशीवाले बसवणार आलं तर त्यांच्याकडून घेतलंय त्याला चांगलं मस्त करव पाडून. आता मस्त अशी पेस्ट तयार केली.
आता हे दोन कांदा घेतल्यात, वावरातलं ओलं कांदा येतं चिरून घेणार आहे. आता हे दोन कांदा आणि एवढा खोबरा वाळलेला वाटणार आहे, कारण माशाच्या कालवणाला म्हणजे ओला नारळच लागतो, ओलं खोबरं. पण ओलं नाहीत आता मी वाळलेलाच वाटणार आहे रशाला. आणि एक कच्चं कांदा, कच्च्या कांद्याचं धन बडी कच्चं हे वाटून जर घातलं तर लय मस्त असा रसा होतो. कारण आमची आजी म्हणजे पहिलं हे असं कालवण बनवायची आणि अगदी लय भारी खायला लागायचं. सगळं त्याला मसाला कच्चा वाटून घालायची सौदा आपला, आणि त्यात मग हे कांदा वाटायचे कच्चं. अर्धा चमचा मी धन आणि अर्धा चमचा बडी घेतली, बिन बास्ता घेतली कच्ची. सगळ्या वाटणाचं एकजीव करून घेणार आहे. मीठ बी त्याच्यात अर्धा चमचा वाटणार आहे. आता वाटण वाटून घेतो मस्त असं मुरलं मास. आता जास्त करून तळाय घेणार आहे आणि कमी करून रसा बनवणार आहे त्याचा. आता जाळ लावून घेतलाय, त्या कढईमध्ये रसा बनवून घेणार आहे. जा जा
आता ह्या टायमाला बारकाली पोरं सुद्धा म्हणजे त्यांचं काय खेळायचं डाव चालते नाही का,
चालते.
काय गेल ते खेळायला, सागर पण गेला त्यांच्या.
बारीक बारीक असल्यामुळं बारीक बारीक आहेत ना.
तर दादा बिराजी पोरं म्हणत होते आम्हाला माशाचं कालवण खायचं, त्यामुळं दादाने आणलं मासं.
हम्म
तर चालली बाणाची मस्त बाकी चुलीवरचं आज माशाचं कोरड्याचं बनवायचं.
आता तेल टाकून घेते.
आता आलं लसणाची कोथमीरची पेस्ट केलेली ह्याच्यात टाकून घेणार आहे मी. आणि ते वाटलेला मसाला आहे ते टाकून घेते आता सगळा. ते वाटण परत तवर इकडे मी मसाला एका भांड्यात सगळं काढून घेणार आहे. हे आपला घरचा मसाला आहे, दोन चमचे घेतल्यात. हे माशाचा मसाला आहे, हे लाल तिखट ते मिरची पावडर ते अर्धा चमचा घेतला, धना पावडर एक चमचा आहे घेतला त्यातला. हे गोडा मसाला आहे ते अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. आणि गरम मसाला आहे ते अर्धा चमचा. परत हळद घेतली अर्ध्याला अर्धी. आता हे मसाला टाकून घेते सगळं. मसाला मी एकदाच एका भांड्यात घेतलं का तर वरचा मसाला टाकतोस तर खालचा मसाला करपतो मग. थोडस वाटणाचं एक पळीभर पाणी टाकणार आहे. चांगला मसाला आता थोडस पाणी टाकून मी शिजवून घेतला. आता त्यात हे मासा टाकून घेणार आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजला या.
आता पाणी ओतून घेणार आहे त्याच्यात. मस्त असा त्याचा एक जीव केला. जेवढा लागतो तेवढा रसा बनवून घेणार आहे आता मी.
मस्त बाकी आता बाणाईने माशाचं कोरड्याच चुलीवर शिजायला टाकलं.
बसतंय का जातंय आत? अयो आत जातंय, त्याच्यात ताटलीत बसत नाही. असं बसवावं का काय?
आज दोन पद्धतीचं banai माशाचं कालवण बनवते ना.
हा, आता त्याला मसाला तयार करून घेते जरा. हे तांदळाचं पीठ आहे, दोन हे तीन चमचे घेतल्यात आणि रवा तीन चमचे. आता हे धना पावडर आहे एक चमचा, हे लाल तिखट आहे अर्धा चमचा, घरचा मसाला आहे तो पण एक चमचा टाकला. हे गोडा मसाला आहे पावन चमचा आणि गरम मसाला तो अर्धा चमचा टाकला. हळद परत एक चिमूटभर टाकली आणि माशा माशाचा मसाला एक चमचा आहे. आता ह्याच्यात या मसाल्याच्या चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते, कारण पहिलं माशाला हळद मीठ लावलेलंच आहे.
आता या आलं लसणाची पेस्ट ह्याला लावून घेते. या आलं लसणाची पेस्ट म्हणजे हळद मीठ लावून चांगलं पंधरा मिनटं होऊन गेली होती. आणि कालवान रसा कढाई टाकला. आता ह्याला या हळद मीठ लावल्याच्या नंतर चांगलं मुरलं होतं आधी. आलं लसणाची पेस्ट लावून घेते आधी, नंतर मग हे मसाल्यात बुडवून घेणार आहे तयार केलेले. आता मसाला तयार केला, त्याच्यात अलगद एक एक मासा आपला मोठी बुडवून व्यवस्थित भरवून घेणार आहे. अशी परातीत ठेवून घेणार आहे.
कोरड्याशाला कडपणा आला. बाणाया दोन पद्धतीचं माशाचं कालवण बनवते. हे सुकी सुक्का मासा, सुकी फ्राय आणि ते कालवण, त्याच्यामध्ये पण मासा आहेत.
आता म्हणलं इकडं ह्याला मटेरियल लावत तर ते शिजून निघन ना, म्हणून मग त्याला आंधे उरकून घेतलं. चांगलं रटा रटा शिजलंय आता कालवण. रसा खाली उतरून घेते आता. आता कालवण उतारलं, तळायला तवा ठेवून घेते चुलीवर. आता तव्याला थोडस तेल कडने असं सगळ्या तव्यावर सोडून घेणार आहे. आता थोडासा जाळ कमी करणार आहे. चांगला तवा तापलाय, आता घेणार आहे त्याच्यावर मासा सोडून. ते जाऊ आता जेवढं बसते तेवढं आता हे तळून घेते आधी. थोडस कडने आता मी असं उलाटण्याने तेलाची धार सोडणार. हे म्हणजे असं परतायचं म्हणलं ना मासं की जास्त तेल लागत नाही त्याला, मग आपल्याला पाहिजे तेवढं सोडायला भेटतं आणि त्याच्यावर तळून घ्यायला परतून घ्यायला भेटतं.
दुर्लक्ष झाला.
बाणाया तो माशाचा कालवण बनवलं होतं त्या पात्रांगा नदीच्या कडाला वाडा बसला होता आपला नाही का, ते मोठे मामा होत <laughs> तवा हे आणला होता, वांब आणली होती,
हा हवा हवा वांब होती वांब.
त्यांनी लय आवडीने खाला.
हम्म
ते त्यांनी एका नाही का गाणं म्हणली होती, आहे का आठवण?
हा म्हणले होते.
हा
आता पलटून घेतलं सगळं, थोडस परत तेल सोडून घेणार आहे धार बारीक दुसऱ्या साईडने. आता हे मस्त तळून झालं, परतून ताटात काढून घेते. मधलं मधलं आंधी उचलते. सगळा मासा परतून झाला, आता काढून घेतला. आता भाकरीला तवा ठेवून घ्यायचा आहे. कालवण खाली उतारल्याच्या नंतर आता कोथमीर टाकून घेते त्याच्यात आणि झाकण ठेवून घेते.
मस्त बाकी बाणाने दोन पद्धतीचं हे आज माशाचं कालवण बनवले. अगदी जोरात चुलीवरची भाकर हे भाजलेली, खायला पण भारी असते. जरा भाकर आरावर लावलं तर मग तर लयच भारी ना, भाकर कडक होती.
हा पापड येतो मग.
हिला पण पापड आलाय.
हा
बाणाच्या अगदी मस्त बाकी चुलीवरच्या गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि माशाचा कालवण आहे.
आधी शेवट बारक्यात
तर आता सोलाचं चाललंय वाढायचं आणि बिराजी आणि पांडा पण आता आले ते दोघं. मग कसा काय परवा झाला पुण्याचा? हा
सकाळी सातला की साडेसातला गेलोय, आता साडेआठ वाजले आता.
होय
आठ वाजले याला. आठ वाजता आता एवढ्यातच आलोय.
हा ना, <laughs>
आज शिक्षित लोकांचं लय अवघड आहे.
लय अवघड आहे नाही का?
बत्तीस वर्ष झालं.
तर मस्त बाकी दोन पद्धतीत बाणाने बनवले, जरा इकडं कालवण भाकरी संग आणि बाकी फ्राय पण बनवली सुक्क.
तर गरमागरम बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या आणि माशाचं कालवण. तर आता बसायचं जेवाय. बिराजी इकडं, सागर दादा, मयूर, संग्राम. पृथ्वीराज नाही आला?
हम्म?
हा, जेवून गेला.
पृथ्वीराज जेवण जेवायला.
सागरला कसं आहे? जरासंच वाडा आणि सागरला.
चाललंय आता सोलाचं वाढायचं. चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी मस्त बाकी बाणाने बनवलं ते.
एकदा हलवा.
अगदी जोरात हे कालवण झालं या माशांचं.
दे लगे, दे लांब हो दाजी. दाजी घ्या भांडी मोर.
हम्म.
मी उठू का?
त्यातलं बघ हे
नको, राहू दे बाळा, बस बस तू बस. राहू दे.
तुम्ही वाडा म्हटलं बाय.
हो ना.
असं नाही, असं नाही.
असं त्याला
पांडा आपले मोर ताट देतोय.
कसं काय गाड्या घालून एकच नंबर लागतंय बरं का. आहे का नाही कालवण एक नंबर आहे.
एक नंबरच झालं आजचं हे
हा.
माशाचं कालवण. सागर कसं काय लागते रे?
सागर कसं काय?
सागर कसं काय?
अरे बोला काय ते. तीन बोट.
बस झाले.
हम्म. मस्त कालवण.
दादू जर चांगला सागरला दे.
मी तुला का बाजार.
दाजी मासा खायची लय इच्छा होती ना.
हा होती. बिर्याणी खायची आपल्या परत.
परत नाही.
कळायच्या.
मटन बिर्याणी.